जीआर ठाकरेंच्या काळातला आहे असं म्हणत devendrafadnaviसांनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला. याला उद्धव ठाकरेंनी सुद्धा उत्तर दिलंय. तुम्ही गद्दारी करून माझं सरकार पाडलं, 3 वर्ष गप्प का होतात असा पलटवार ठाकरेंनी केला.
21 सप्टेंबर 2020 रोजी महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेजी यांनी हे शैक्षणिक धोरण कशा प्रकारे लागू करायचं याकरता एक तज्ज्ञ समिती नियुक्त केली होती. 16 ऑक्टोबर 2020 रोजी उद्धवजींच्याच नेतृत्वाखाली हा जीआर निघाला. अतिशय नामवंत अशा प्रकारचे शास्त्रज्ञ, अभ्यासक डॉक्टर रघुनाथ माशेलकर साहेबांच्या अध्यक्षतेखाली 18 लोकांची कमिटी तयार करण्यात आली.
माशेलकर समिती नेमली का तर राष्ट्राचं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आल्यानंतर ते धोरण आलं, त्याच्यावरती बाबा आपण काय करायला पाहिजे म्हणून एक उच्च शिक्षणासाठी म्हणून समिती नेमली. पुढे सरकार पाडलं यांनी, त्याच्यामुळे ना अभ्यास गटाची मिटिंग झाली आणि तो जो काही शिफारसी ज्या केल्या होत्या तो आम्ही कधी पान उघडून पण बघितलं नाही. पण जीआर यांनी काढला. जर का मी जीआर काढला असता तर 3 वर्ष काय झोपा काढत बसले होते? 3 वर्ष कोणालाच कळलं नाही मी काढलेलं जीआर, आणि मग मीच माझ्या जीआरची होळी करेन. त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांना हेच मला सांगायचे की म्हणून आम्ही मराठी सक्तीची केली, की मराठीमध्ये लिहिले ते पहिले नीट वाचायला शिका, समजून घ्या आणि मग आमच्यावरती टीका करा. खोटं कशाला बोलताय?